नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता आठवी विषय गणित घटक पहिला परिमेय व अपरिमेय संख्या रॅशनल अँड इरॅशनल नंबर्स या प्रकरणाचा आपण अभ्यास करणार आहोत. आपण नैसर्गिक संख्यांचा समूह, पूर्ण संख्यांचा समूह, पूर्णांक संख्यांचा समूह आणि परिमेय संख्यांचा समूह यांची ओळख आपण यापूर्वी करून घेतलेली आहे. या ठिकाणी सुद्धा नैसर्गिक संख्या काय आहेत तर एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा या मोजसंख्या आहेत आणि म्हणून यांना नैसर्गिक संख्यांचा समूह असं म्हणतोय आपण, नैसर्गिक संख्यांचा संच असं म्हणतोय. आता नैसर्गिक संख्यांचा संच यामध्ये कुठेही शून्य नाही, त्यामुळे शून्याचं अस्तित्व असणाऱ्या संख्या उदाहरणार्थ एकशे पाच असेल, दोनशे असेल, दोन हजार तीन असेल, अशा पद्धतीच्या संख्या लिहिण्यासाठी शून्याची गरज असते. पण नैसर्गिक संख्यांचा समूह अशा मांडणीसाठी अपुरा आहे, म्हणून पूर्ण संख्यांचा समूह पुढे आपल्याला विचार करावा लागला. त्याच्यामध्ये नैसर्गिक संख्यांच्या जोडीला सुरुवातीला शून्य आहे, त्यामुळे शून्य एक दोन तीन चार डॉट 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 या पूर्ण संख्यांचा समूह आहे. याच्यामध्ये दहा लिहिता आहे, शून्य असणाऱ्या सगळ्या संख्या आपल्याला लिहिता येतात पूर्ण संख्यांचा समूहाचा वापर करून. त्यानंतर पूर्णांक संख्यांचा समूह संख्या रेषेवर या ठिकाणी संख्या रेषेच्या उजवीकडं धनपूर्णांक आहेत एक दोन तीन चार, डावीकडं वजा एक वजा दोन वजा तीन या संख्या आहेत. म्हणजे संख्या रेषेवरील संख्या शून्य एक दोन तीन चार डॉट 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 आणि डावीकडच्या वजा एक वजा दोन वजा तीन डॉट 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 या संख्या ज्या आहेत त्या पूर्णांक संख्यांचा समूह आपण म्हणतो, म्हणजे संख्या रेषेवरील सर्व संख्या. आणि परिमेय संख्यांचा संच नैसर्गिक संख्यामध्ये, पूर्णांक संख्या समूहामध्ये, पूर्ण संख्या समूहामध्ये अंश आणि छेद या स्वरूपात एकही संख्या इथे दिसत नाही आणि म्हणून या ठिकाणी आपल्याला अंश आणि छेद असणाऱ्या संख्या म्हणजेच पी छेद क्यू स्वरूपात असणाऱ्या संख्या, उदाहरणार्थ वजा पंचवीस छेद तीन, दहा दहा छेद वजा सात, वजा चार शून्य तीन आठ, बत्तीस छेद तीन, सदुसष्ट छेद पाच. आता आपण म्हणाल तीन कशी काय या ठिकाणी, याला छेद कुठं आहे, तर कोणत्याही संख्येला छेद एक असतोच, तेव्हा कोणतीही पूर्णांक संख्या पूर्ण संख्या ही या ठिकाणी परिमेय संख्या असतेच किंवा कोणतीही नैसर्गिक संख्या पूर्णांक संख्या असतेच, कारण तिला छेद एक असतो. ओके. आता परिमेय संख्या समूह एम भागिले एन या रूपातील संख्या असते किंवा पी भागिले क्यू स्वरूपातील संख्या असते. एम आणि एन हे पूर्णांक संख्या आहेत आणि एन शून्य असता कामा नये. जर एन शून्य झाली म्हणजे छेद शून्य झाला तर संपूर्ण परिमेय संख्या शून्य होते, म्हणून या ठिकाणी छेद शून्य असता कामा नये. दोन परिमेय संख्यांच्या दरम्यान असंख्य परिमेय संख्या असतात, हेही अतिशय महत्त्वाचं आहे. उदाहरणार्थ या ठिकाणी पहा, इथं आरंभबिंदू शून्य आहे. शून्य आणि एक या दरम्यान, शून्य आणि एक या दरम्यान एक दोन तीन समान या ठिकाणी भाग केलेले आहेत. शून्यपासून एकपर्यंत एकक अंतराचे तीन भागापैकी पहिला जो भाग आहे तो एक छेद तीन आहे. तीन भागापैकी दुसरा भाग आहे तो दोन छेद तीन आहे. तीन भागापैकी तिसरा भाग म्हणजे तीन भागिले तीन, म्हणजे संख्या रेषेवर आपल्याला दोन छेद तीन, या त्यानंतर एक छेद तीन अशा पद्धतीच्या संख्या दाखवता येतात. म्हणजे शून्य आणि एक या एकक अंतराचे तीन समान भाग केलेत म्हणून दहा भाग केले असते शून्य आणि एक म पर्यंतच्या सा एकक अंतराचे, तर दहा भाग करून पहिला भाग एक छेद दहा, दुसरा दोन छेद दहा, तिसरा तीन छेद दहा, चौथा चार छेद दहा, पाचवा पाच छेद दहा असं करता आलं, असं करता आलं असतं. परंतु शून्यपासून एकपर्यंत अनंत बिंदू आहेत, अनंत असंख्य बिंदू आहेत, त्यामुळे शून्य आणि एक यांच्यामध्ये असंख्य परिमेय संख्या आहेत. ओके, इथं म्हटलेलं आहे दोन परिमेय संख्यांच्या दरम्यान असंख्य परिमेय संख्या असतात अशा पद्धतीनं. ओके, आता या ठिकाणी सात छेद तीन, आता ही संख्या आपल्याला संख्या रेषेवर दाखवायची आहे. सात छेद तीन, हा छेद तीन काय सांगतो आपल्याला, तर प्रत्येक एककांतराचे तीन भाग केलेत. इथं पहा, शून्यापासून एकपर्यंत एक दोन तीन, शून्यापासून दोनपर्यंत एक दोन तीन, एकूण सहा झाले. आणि दोन आणि तीनमध्ये पण एक दोन तीन भाग आहेत समान, त्यामुळं सात छेद तीन शून्यापासून उजवीकडं एक दोन तीन चार पाच सहा सात, सात छेद तीन. ओके, वजा दोन छेद तीन दाखवलेले आहे, शून्याच्या डावीकडे एक आणि दोन वजा दोन छेद तीन. ओके, वजा आठ छेद तीन, शून्यापासून डावीकडं एक दोन तीन चार पाच सहा सात आणि आठ, वजा आठ छेद तीन इथं आहे. ओके, आणि इथं नऊ छेद तीन, नऊ छेद तीन म्हणजे तीन त्रिकोण नऊ वजा तीन. ओके, आता इथं सात छेद तीनला असा अर्थ लावला आहे, सात छेद तीन, तीनला सा तीन न सातला भागल्यानंतर तीन दोन्ही सहा, दोन पूर्ण भाग लागला. अधिक आता तीन दोन्ही सहा, सात म्हणून सहा गेला, उरला एक, एक उरला आणि तीन आपण भागतोय, म्हणजे सात छेद तीन म्हणजे दोन अधिक एक छेद तीन. म्हणून काय म्हटले, दोन या संख्येच्या पुढं, दोन या संख्येच्या पुढं एक छेद तीन म्हणजे पहिला भाग आहे दोन, नंतर एक छेद तीन म्हणजे सात छेद तीन. ओके, अशा पद्धतीनं. आता वजा दोन छेद तीन संख्या रेषेवर ही संख्या दाखवण्यासाठी आधी दोन छेद तीन ही संख्या दाखवून शून्याच्या डाव्या बाजूला तेवढ्याच अंतरावर वजा दोन छेद तीन आहे, कारण वजा दोन छेद तीन आणि दोन छेद तीन या विरुद्ध संख्या आहेत, म्हणून शून्याच्या डाव्या बाजूला जेवढ्या अंतरावर वजा दोन छेद तीन आहे, एक आणि दोन, तेवढ्याच अंतरावर शून्याच्या उजवीकडं एक आणि दोन छेद तीन आहे. म्हणजे दोन छेद तीन आणि वजा दोन छेद तीन या विरुद्ध संख्या आहेत. ओके. आणि विरुद्ध संख्यांची बेरीज शून्य असते, दोन छेद तीन अधिक वजा दोन छेद तीन शून्य. त्या पद्धतीनं सात छेद तीनची विरुद्ध संख्या शून्याच्या डावीकडं एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात, वजा सात छेद तीन. जसं दोनच्या पुढं उजवीकडं एकच घर आहे सात छेद तीन, तसंच वजा दोनच्या पाठीमागं एकच घर वजा सात छेद तीन. ओके. आता सराव संच एक पॉईंट एक, practice set number one point one. काय आहे पहिला प्रश्न? तर संख्या रेषेवर पुढील परिमेय संख्या दाखवा. प्रत्येक उदाहरणासाठी वेगळी संख्या रेषा काढा. Practice set number one point one, show the following numbers on a number line. Draw a separate number line for each example. आता पाच तीन छेद दोन, पाच छेद दोन, वजा तीन छेद दोन या संख्या आपल्याला संख्या.